अवधूत चिंतन shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. नुसता पैसा! पौर्णिमेला या 3 राशींचं नशीब चंद्रासारखं चमकणार. ज्योतिषशास्त्रात अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही दिवसांना विशेष महत्त्व आहे. पौर्णिमेला तर चंद्रदेव आपल्या पूर्ण रूपात असतात, त्यामुळे या दिवशी लक्ष्मीनारायणाची आवर्जून पूजा केली जाते. यामुळे आर्थिक अडचणी दूर होत असतात. शिवाय या दिवशी गंगा स्नान, दान, पुण्य, सत्यनारायण व्रत आणि चंद्राला जल अर्पण करण्याला विशेष महत्त्व असतं. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला 21 जून रोजी सकाळी 7:31 सुरुवात होईल आणि दुसऱ्या दिवशी 22 जून रोजी सकाळी 6:37 ही तिथी संपेल. या दिवशी दान आवर्जून करावं. विशेष म्हणजे या पौर्णिमेला अनेक अद्भुत योगही जुळून येणार आहेत, ज्याचा परिणाम सर्व 12 राशींवर होईल. ही पौर्णिमा 3 राशीच्या व्यक्तींसाठी विशेष लाभदायी ठरणार आहे. त्यांच्या पाठीशी लक्ष्मीदेवीचा आशीर्वाद कायम राहील. चला तर मग पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यवान 3 राशी. पहिली राशी आहे वृषभ रास. आपल्या मनात प्रचंड सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, त्यामुळे मानसिक ताणतणावापासून मुक्ती मिळेल. भाग्य साथ देईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील, त्यामुळे आर्थिक स्थिती भक्कम होईल. आपली अडलेली सर्व कामं मार्गी लागतील. करिअरमधील अडचणी संपतील. व्यवसायात नव्या संधी मिळतील. दुसरी राशी आहे कर्क रास. आपल्यासाठी ज्येष्ठ पौर्णिमा अत्यंत फायद्याची आहे. विशेषतः वडिलोपार्जित संपत्तीबाबत काही वाद असतील तर ते मिटतील. परदेशी प्रवास होऊ शकतो. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील. प्रेमसंबंध भक्कम होतील. तिसरी राशी आहे धनुरास. आपल्यासाठी हा काळ सुखाचा आहे. अचानक धनलाभ होऊ शकतो. व्यापार विस्तारेल. अडकलेली कामं मार्गी लागतील. दाम्पत्य जीवनात सुख येईल. समाजात आपला मानसन्मान वाढेल. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला आम्ही कोणताही शास्त्रीय पुरावा देत नाही. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.